महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी गाळमुक्त तलाव गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यात मोफत गाळ काढून शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. परंतु शिंगणापूरच्या पुष्कर तलावातून ग्रामपंचायत शेतकऱ्यांना प्रतिब्रास 200 रुपये आकारणी करत होती. सदर आकारणी होऊ नये म्हणून ग्रामस्थांनी मान तहसील कार्यालयासमोर उपोषण केल्यानंतरही शेतकऱ्यांचे पैसे कमी केले नाहीत, असा आरोप ग्रामपंचायत प्रशासनावर करून सामाजिक कार्यकर्त्यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. दरम्यान सरपंच अनघा बडवे प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाल्या की दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी नाम फाउंडेशनचे बाळासाहेब शिंदे, जिल्हा संधारण अधिकारी श्री बोंब, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास आहिर, फलटण तालुका जलसंधारण अधिकारी श्रीमती खाडे तसेच शिंगणापूर ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व 60 ते 70 ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत तलावाची डागडुजी, तलावाचे सुशोभीकरण करणे इत्यादी कामांसाठी प्रति शेतकरी 200 रुपयेप्रमाणे प्रथम 50 ब्रास माती देण्याचे ठरले व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन, जयंती साजरी करून गाळ उचलण्यास प्रारंभ करण्यात आला. ग्रामस्थांनी 200 रुपयेप्रमाणे आकारणी करून गाळ उपसा करावा असे सुचवले. ग्रामसभा दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी ठरावाने चर्चा होऊन प्रतिब्रास 100 रुपये प्रमाणे आकारणी करून प्रति शेतकरी 50 ब्रास गाळ देण्याचे शेतकऱ्यांनी अर्जाद्वारे कळवले होते. त्यानुसार ग्रामसभेत प्रतिब्रास 100 रुपये प्रमाणे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना गाळ देण्याचे ठरले. त्यानंतर वीरभद्र कावडे, अतुल करचे, सुनील ठोंबरे, सोमनाथ काटकर, अनिल करचे, बाळू करचे यांनी तहसील कार्यालयासमोर प्रतिब्रास 50 रुपये प्रमाणे आकारणी करून शेतकऱ्यांना गाळ मिळावा यासाठी उपोषण करणार असल्याचे जाहीर केले होते. त्यानंतर मान गटविकास अधिकाऱ्यांनी 28 फेब्रुवारी 2025 रोजीच्या पत्राने पुढील आदेश होईपर्यंत गाळ उपसा थांबवावा असे आदेशित केले होते. तेव्हापासून गाळ उपसा थांबवण्यात आला आहे. वरीलप्रमाणे घटनाक्रम झाल्यानंतर मी अनघा दीपक बडवे शिंगणापूर शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना आवाहन करू इच्छिते की सदरचा गाळ उपसा हा संबंधित तक्रारदार यांच्या हेकेखोरपणाने व राजकीय द्वेषाने प्रेरित होऊन गाळ उपसा बंद पाडण्यात आला आहे. या सर्वस्वी तक्रारदार जबाबदार आहेत. ग्रामपंचायतीने आजही सकस आहार क्षेत्राच्या व्यतिरिक्त पुष्कर तलावातील कोणत्याही ठिकाणचा गाळ उपसा बंद केलेला नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.